डायरेक्टली सांगतो की मी एम एल ए आपलं जे झालेले आहेत ना आता महेंद्र हरिशेठ दलवी यांना वोट दिला. आता वोटची किंमत तुम्ही बघू शकता, वोटची किंमत काय दिलेली आहे, जाम बेकार आहे ते. गाईज इथून बघा, म्हणजे मी तुम्हाला सांगेल की इथं तर खेर लाईट आहे, पण अर्धा रोड तुम्ही बघाल ना, अर्ध्या रोड मध्ये अशी लाईटच नाही. त्यांनी केलं थोडंफार, पण जे रोडचं अजून जे काम आहे ना ते नाही केलं. हे रोड असं नाही की एका पावसाळ्यामध्ये पूर्ण रोड जे खराब झाले आता या पावसाळ्यामध्ये, असं नाही, पहिल्यापासूनच रोड असेच आहेत. मी आमदार साहेबांना पण सांगेल की बाबा रोड साहेब हे करून टाका, हे कधी होतील काय माहिती, पण तुम्ही आता आहात पोझिशन मध्ये तर तुमचंच नाव घेणार, तुम्ही प्लीज हे करून टाका रोड. हे गाईज आम्ही जे गणपतीचं दर्शन घेतलं, पण आम्ही आता दुसरा अजून एक गणपती आहे त्याच्या इथं जातोय. आणि आरती आम्ही विचारली साडेनऊ वाजता आहे, तर साडेनऊ वाजता थेट आम्ही आरतीला जाऊ तिथे. पहिला जे दुसरा गणपती आहे ना त्याचं दर्शन घ्यायला जातो. महाराज. हे गाईज आम्ही जे <laughs> तो काय एवढा ताट होतोय. हे गाईज आम्ही म्हणजे दर्शन, मी तुम्हाला खरं सांगतो, तो जो डेकोरेशन होता ना खरंच खूपच जास्त, म्हणजे इथं बीचची हवा आहे. आम्ही बीचवर आलो, अलिबाग बीचवर. त्यांनी साडेनऊचं टायमिंग दिलं, ते बोलले की साडेनऊ वाजता जे आरती होईल, आणि आम्ही साडेनऊ म्हणजे आता अजून तरी अर्धा तास आहे, तर साडेनऊ वाजता आरतीला जाऊ. पण तो जो आम्ही डेकोरेशन बघितला ना आदर्शवाल्याचा, खरंच खूप मस्त होता. तुम्ही आता एक दिवस तर आहे, आता तुम्ही ब्लॉग माझा मे बी हा थोडा लेटच येईल, तर जेव्हा पण येईल बघितला असेल तर खूपच सुंदर, नसेल बघितला असेल तर काय बोलू आता मी, पण खूपच सुंदर त्यांचं डेकोरेशन होतं. तर आता बीचवर तर आहोत आम्ही, इथं बघू शकतो Alibag Beach पूर्ण टोटल. आणि मी माझ्या हिंदी ब्लॉग्स म्हणजे जे मी करायचो अगोदर अगोदर म्हणजे आता पण करतो, त्यामध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी जे खूप अलिबागमधले खूप सारे स्पॉट जे आहेत ना ऑलरेडी एक्सप्लोअर केलेले आहेत. तुम्ही नक्की ते व्हिडिओज बघा आणि त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा यार. तर आम्ही इथं काहीतरी नाश्ता करतो आणि जातो परत लगेच आरतीला.
हे गाईज, इथं मेवाईवाला आहे, पण मेवाई नाही खायची आहे बाबा, आपल्याला खायचं आहे काहीतरी असं. ते असतं ना, चणे बिणे असतात ना, ते एकदम चाट एकदम, तो खाऊचल जिथं दिसेल तिथे. गाईज, इथे जे नाश्ता म्हणजे काय बोलू, जे पाहिजे होतं ते भेटत नाही आहे, म्हणून आम्ही दोघं काय करतोय आता की बाहेर जिथे दुसरे दुकान आहेत ना तिथे जातोय, तिथे भे- भेटते का बघू, कारण की इथे सर्व तेच आहे, हलवा बोला, आईस्क्रीम बोला, तेच आहे, दुसरं काहीच नाही. नॉर्मली जसं डेली येतो ना आपण, ते चणे वगैरे व- जे असतात ते पण नाही आहे इथे. तर थोडंसं काहीतरी बाहेर दुसरा नाश्ता करू आम्ही लगेच. चल अरे एक पाणीपुरी दे, दोन सिंगल खायला. आणि पहिलीच वाटी घेतलंय बघ, चांगलाच ठेला आहे केतन. दादा, कधीपासून आहे तुझा?
कधीपासून दुकान आहे चालू?
मराठी नाही येत? घाबरू नको, आम्ही नाही तुला काय बोलणार.
नाही, तेरा थैला की कितने ये से चालू है?
क्या बोला तूने?
ये ये तो आठ नौ साल होंगे।
हम्म.
आठ नौ साल आ, फिर चे- फिर तुझे बोलेंगे भाई तू मराठी क्यों नहीं बोल रहा है.
आठ नौ साल.
आठ नौ साल हुआ है तो तुझे थोड़ा दांत.
अभी नहीं आया ना, मेरा सेट है अलग है ना, मैं तो नौकरी में आया।
हम्म. हाँ क्या?
अच्छा, ये आठ नौ साल से, तू कब से आया फिर इधर?
मेरे को तो पाँच छः महीने हुए, पाँच छः महीने।
इतना? पाँच छः महीना ना, ठीक है, सीख लेगा धीरे धीरे ना.
हम्म, सीखना पड़ेगा धीरे धीरे।
वैसे पानी पूरी अच्छा है तेरा. मुझे नॉर्मली देना दादा, पानी थोड़ा कम कम डालो, पानी ज़्यादा पसंद नहीं, भरी लगते ना.
हाँ करूँ ना।
हम लोग नॉर्मल नाश्ता ढूंढ रहे थे रे Alibag Beach पर, वहाँ कुछ नहीं मिला, इसके लिए उसको बोला कि बाहर आते हैं. तो अभी तेरा ये देखा ठेला, तुझे समझा मैं कि वैसा बोला मराठी में बोल करके.
मैं सीखने का है ना, अभी नया नया आया ना।
तुझे सीखेगा ना तो लोगों के साथ कनेक्ट होने के लिए तुझे आसानी होगी, तेरा धंधा भी ग्रो होगा. देख गजब. कितना हुआ दादा?
चालीस चालीस।
किती झाले? चाळीस झाले. बघ केले हो. चल, thank you. राग बीग नको मानू बाबा, तुला चांगलंच बोललोय मी. चल, thank you, good night. मी जे पाणीपुरी खाल्ली तिथे तर काय भेटलं नाही, आता जातो लगेच आरतीला, बघू सुरू झाले की नाही. साडेनऊ तर वाजायला झालेत, तरी जातो थोडं लवकरच.
हे गाईज, आम्ही जे निघालोय, म्हणजे मगाशी आम्ही जेव्हा पोहोचलो ना, पोहोचल्या पोहोचल्या जे म्हणजे आरती सुरूच झालेली होती आणि त्यातच आम्ही डायरेक्ट काय बोलतात अटॅच झालो, म्हणजे त्या डायरेक्टली जा आम्ही पण त्यांच्यासोबत आतमध्ये गेलो. त्या आरती सुरूच होती, त्यामध्ये डायरेक्टली आम्ही आतमध्ये घुसलो तेव्हा. आणि आता आम्ही निघालो आहे. आणि आज जे आहे अलिबागच्या राजाच्या इथे सत्यनारायणची पूजा होती, ते तुम्ही सुरुवातीला बघितलं, आम्ही नमस्कार वगैरे केला, तिथंच जे पूजा होती आणि त्याचाच प्रसाद वगैरे होता. आणि आरती झाल्यानंतर जे आहे मला असं वाटलं की बाबा कोणता प्रसाद आहे तो आहे, तर खूप सारे जण जे म्हणजे अलिबागमधले जे आपले राहणारे जे रहिवासी असतात ना, त्यांच्याकडनं कोणी येऊन असं प्रसाद वगैरे ते देऊ शकतं. हे मला खूप चांगलं आवड म्हणजे आवडलं ती गोष्ट की कोणी येऊन आपला जो आवडता प्रसाद आहे तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही देऊन सर्व लोकांना तिथे प्रसाद देऊ शकता. तर असं आहे, ही गोष्ट मला खूप जास्त आवडली तिथे. आणि नॉर्मलशी अशी आरती आहे, असं नाही की काहीतरी आरतीसाठी खूप लोक आले, गर्दी झाले, असं पण नाही. नॉर्मली जसं आपलं आरती असते ना तशीच देवाची आरती आहे ना, तशीच तिथे होते. डोळ्यामध्ये पूर्ण पाणीच गेलं असं वाटतं, माझं डोळे हे झाले. हे गाईज, केतनच्या घरी जे पोचलेलो आहोत, केतन आपले जोडलेले आहेत लगेच आले आले मोबाईलमध्ये. म्हणजे केतनला आता सोडतोय. आणि उद्या पण आम्ही प्लॅन केला आहे की आमचे जे म्हणजे जे आमचे आम त्याचा पण गणपती गेला आहे, माझा पण गणपती गेला आहे, तर आमचे जे नातेवाईक आहेत त्यांचे जसं दहा दिवसाचे गणपती आम्ही जसं विसर्जन करू ना, पण अलिबागचं गणपती आहे ना त्याचं खूप म्हणजे लगेच विसर्जन होत नाही, तरी नऊ दहा वाजतात तरी तरी आम्ही आमचा गणपती विसर्जन झाल्यानंतर दोघंही जाणार आहोत परत उद्या गणपती विसर्जनासाठी अलिबागच्या राजाचं. तर तेही तुम्ही म्हणजे तुम्ही असं ना आता ते डेली ब्लॉगिंग आहे, <coughs> आवाजाला काय झालं रे माझ्या, डेली ब्लॉगिंग आहे बोलल्यावर गाईज तुम्ही रोज बघालच मला, आणि असंच सपोर्ट द्या, रोज व्हिडिओ वगैरे बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जे लाईक करा. आपण काय बोलाल? <laughs> चल बाय, गुड नाईट.
Good night.
तर चला गाईज, मी निघतो आता, मी जातो आता घरी. जेवलोय पण नाही, म्हणजे बाहेर वगैरे आता तुम्ही बघितलं नॉर्मलची पाणीपुरी खाल्ली, पण आईला जे, कारण की एक मला माहिती असतं की घरी आई जेवण बनवते आणि मी जे बाहेर म्हणजे सहसा जेवत नाही, कारण की मला माहिती असतं घरी आई जेवण बनवते, नंतर ती काय ना काहीतरी बोलेल. जेवण वेस्ट नाही जाण्यासाठी मी नेहमी किती लेट जरी झालं तरी आपल्या घरीच जाऊन जेवतो. तर घरी जाऊन आता पहिला जेवेल, खूप जास्त भूक लागली. हे गाईज, मी जे आहे घरी आलेलो आहे, म्हणजे येऊन फ्रेश वगैरे झालो, जेवलो पण, आणि आता ब्लॉगचं जे एंड करतो. I hope की आपल्याला हा ब्लॉग म्हणजे तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल.
कारण की आज म्हणजे असं गणपती तर खूप अगोदर बसलेले होते, Alibagcha Raja तेव्हाच बसलेला होता आणि मी काय तेव्हा जायला पॉसिबल झालं नाही, कारण की घरातलं गणपती, त्यानंतर ताईच्या इकडचे गणपती असं वगैरे सर्व करत. मी असं नाही की गणपती असे मोठे मोठे ते जायला मला हेच आहे, आपल्या घरातल्या गणपतीकडे आपली प्रार्थना मागायची, प्रार्थना करायची, हेच आपलं लहानपणीपासून होतं माझं. आणि आज मी तुम्हाला तेच दाखवलं की तुम्ही लालबागच्या राजाकडे जा किंवा आपल्या घरातल्या गणपतीकडे जा, बाबा एकच आहे, एकच आरती तिथे होते, एकच आरती जी आपल्या घरी होते. उद्या पण आम्ही जाणारच आहोत विसर्जन आहे बोलल्यावर. आणि मला एक सांगायचं झालं तर मला असं कुठं ना कुठेतरी मित्रांनो असं वाटतंय की काही लोकांना म्हणजे खरोखर माझे जे आता मी नाव ना घेत सरळ, पण माझ्या जे नात्यातले आहेत त्यांना असं काही जणांना वाटतं की अरे म्हणजे हा काय असा काय माहिती त्यांना चांगलं वाटत असेल की वाईट असेल मला नाही माहीत, पण मला कुठून ना कुठून तरी असं वाटतं, कारण की एक दोन जण मला बोललेले पण आहेत आणि एक दोघांच्या मार्फत माझ्यापर्यंत जे आलेलं आहे तर ते मला कुठं ना कुठेतरी असं वाटलं की तुम्हालाही मी सांगू, कारण की आपण जेव्हा काही ना काही करत असतो तर काही लोकांना ती गोष्ट आवडत नाही, खरंच नाही आवडत ती गोष्ट. त्यांना असं वाटतं अरे हा काय करतोय एवढं चांगलं काम असं वगैरे. तर म्हणजे कुठं ना कुठं मला पण असं मी विचार पण नव्हता केलेला की हा माणूस माझ्याबद्दल असा विचार करत असेल, मला नव्हतं वाटलेलं असं. पण काही नाही, असो, त्यांना आपण वेळेनुसार उत्तरं देऊ. आता नाही की असं मी तोंडाने डायरेक्टली उत्तरं देईल, आपण वेळेनुसार त्यांना उत्तरं देऊ. तर चला गाईज, या ब्लॉगचं एंड जे इथेच करतो. भेटू आपण उद्या. उद्या गणपती बघायला तर म्हणजे विसर्जनाला जाणारच आहोत. आणि उद्या जे आमच्या गावातले जे जेवढे गणपती आहेत ना ते मी अजून बघितलेले नाही माझे दादा लोकांचे, म्हणजे माझा दुसरा प्रतिष्ठा झाला, म्हणजे माझा जो बारका भाऊ आहे संचित गुड्डू, त्याच्या घरी दहा दिवसाचा गणपती आहे. निशांत झाला, म्हणजे अतुल अतुल त्याच्या घरी पण दहा दिवसाचा गणपती आहे. असे ब बरेच म्हणजे प्रभातदा झाला, त्यांचे पण मी अजून गणपती बघितलेलेच नाही. तर उद्या सकाळी जाऊन मी जे त्यांचे गणपती पहिला बघणार आहे, मग जे विसर्जन वगैरे होईल आणि मग मी जे आहे आपलं अलिबागच्या राजाच्या विसर्जनाला जाऊ. केतन येणारच आहे उद्यासोबत. तर चला गाईज, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, wish you wealth, bye, good night, bye.